आता ऊसतोडीचा हंगाम आलेला आहे आणि महाराष्ट्रात ऊसतोड कामगार जे असतात ते प्रत्येक ठिकाणी ऊस तोडण्यासाठी येत असतात. परंतु याच टोळीमध्ये अक्षरशः ती मुलगी आली होती आणि सर्वांना वाटत होतं की ती मुलगी आपल्यासारखीच आहे, परंतु तिच्यासोबत पुढे काय घडलेलं आहे ते पहा. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील पश्चिम भागात असलेल्या एका शांत आणि समृद्ध गावामध्ये ऊस तोडणीचा हंगाम नुकताच सुरू झाला होता आणि या हंगामासाठी मराठवाड्याच्या दुष्काळग्रस्त भागातून ऊस तोड कामगारांच्या टोळ्या दाखल होत्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही साखर कारखान्याकडून टोळी घेऊन आलेले मुकादम दगडूशेठ गावातले मोठे शेतकरी अण्णासाहेब पाटलांच्या मळ्यावर उतरले. अण्णासाहेब पाटील हे साधे सरळ स्वभावाचे आणि माणुसकी जपणारे शेतकरी. त्यांच्या ऊसाचे क्षेत्र मोठे असल्यामुळे त्यांना एका मोठ्या टोळीची गरज होती. मुकादमने ट्रॅक्टरमधून आलेल्या 20 ते 25 जणांच्या टोळीची ओळख करून दिली. त्यात काही कुटुंबसुद्धा होते, तर काही एकटे पुरुष आणि महिलासुद्धा होत्या. अण्णासाहेबांची नजर एका त्या मुलीवरती गेली आणि ती 19 ते 20 वर्षाची मुलगी असावी. तिचे नाव सही होते. तिचे वय जेमतेम 18 ते 19 असेल, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भीती आणि हतबलता दिसत होती. ती इतर कामगारांसारखी उत्साही किंवा कणखर दिसत नव्हती. दुसऱ्या दिवसापासून ऊस तोडणीचे काम सुरू झाले. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत रानातल्या चिंब दवात कामगारांनी हातात कोयते घेतले. प्रत्येक जण भरभर उसा तोडून मोळ्या बांधत होता, पण सई मात्र कोपऱ्यात उभी होती. तिच्या हातात कोयता नव्हता. ती फक्त इतर महिलांना पाणी आणि भाकरी पोहोचवण्याचे छोटे काम करत असायची. पण तीही तिची देहबोली सांगत होती तिला हे काम करण्याची सवय नाही. कारण की जेव्हा तिने हातामध्ये कोयता घेतला होता तेव्हा तिला ऊस नीट तोडतासुद्धा येत नव्हता आणि त्यानंतर मग तिचं ते सत्य बाहेर आलं आणि सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. मग असं तिच्यासोबत काय घडलं ते आता पहा. त्या टोळी मालकाला सुद्धा एक वेगळाच संशय आला होता, कारण की टोळी मालक नेहमीप्रमाणे टोळ्या आणतो, परंतु त्याला असा कधीच अनुभव आला नव्हता. जेव्हा एखादा व्यक्ती किंवा त्या टोळीमधील व्यक्ती त्याला ऊस तोडता येत नाही तेव्हा त्या मालकाला लगेच ओळखू आलं होतं आणि त्यानंतर त्याने त्या मुलीचं सत्य जे आहे ते बाहेर काढलं. आता ती कोपऱ्यात उभी होती, तिच्या हातात कोयता नव्हता. ती फक्त इतर महिलांना पाणी आणि भाकरी पोहोचवण्याचे छोटे मोठे काम करत असायची. तिची देहबोली सांगत होती की तिला हे काम करण्याची सवय नव्हती. ऊस तोडणीचे काम हे अत्यंत शारीरिक श्रमाचे आणि कौशल्याचे असते. सईकडे ते कौशल्य नव्हते. संध्याकाळी अण्णासाहेब पाटील शेतात फेरफटका मारण्यासाठी आले. त्यांनी सईला पाहिले. दिवसभर कष्ट करून इतर कामगार दमले होते, पण सईच्या चेहऱ्यावर थकवा नसून चिंता दिसत होती. अण्णासाहेबांनी मुकदमला बोलवले. दगडूशेठ, ही पोरगी काम करत नाही, हिच्या हातात कोयता नाही, बांधणीचा वेग नाही, ही कसली ऊसतोड कामगार? अण्णासाहेबांनी थेट प्रश्न विचारला.
दगडूशेठने लगेच उत्तर दिले, अण्णासाहेब, ती एका कुटुंबासोबत आलेली आहे. त्यांच्यासाठी जेवण बनवते, पाणी आणते. तिला काम जमत नाही म्हणून तिला बाजूच्या कामाला लावलंय. पण तिच्या कामाचा खर्च मी तिच्या टोळीच्या हिशोबात घालणार आहे. तुम्ही काळजी करू नका. दगडूशेठचा आवाज जरा जास्त जोरकस होता, ज्यामुळे अण्णासाहेबांना अधिक संशय आला. त्यांनी मुकदमाशी जास्त वाद न घालता ठीक आहे म्हणून विषय संपवला. पण त्यांच्या मनात सईबद्दलचे गूढ वाढतच गेले. त्या रात्री सई एका जुन्या त्यांनी बांधलेल्या झोपडीमध्ये झोपली होती. रात्रीचे जेवण झाल्यावर इतर कामगार लगेच झोपले. रात्री 1-2च्या सुमारास अण्णासाहेब पाटलांना झोप लागली नाही. त्यांच्या मनात सईचा बुजरा चेहरा घोळत होता. ते उठले आणि त्यांनी हळूच सईच्या झोपडीकडे पावले टाकली. झोपडीच्या जवळ पोहोचल्यानंतर त्यांनी सईचा हुंदक्याचा आवाज ऐकू आला. ती रडत होती. अण्णासाहेबांनी हळूच तिच्या झोपडीजवळ गेले. कोण आहे सई, तू जागी आहेस का? मग ते सत्य आता संपूर्ण महाराष्ट्राला समजणार होतं. अण्णासाहेबांनी तिला धीर दिला. घाबरू नकोस पोरी, मी तुला त्रास देणार नाही. तू खोटं बोलू नकोस. तू ऊसतोड कामगार नाहीस. खरं काय आहे ते सांग. मला लगेच समजलं होतं तू ऊस तोडणी तुला जमत नाही, तू मोळ्यासुद्धा लवकर बांधू शकत नाही. तेव्हा मला लगेच समजलं होतं की काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता सर्व काही मला लगेच सांग, असं मग अण्णासाहेब म्हणाले. माझं नाव सई नाही, माझं खरं नाव मानसी आहे. मी मराठवाड्यातल्या एका गावात राहणारी आहे. मला शिकायचं होतं. गावात 10वीपर्यंत शिकल्यावर मला पुढे शहरात जाऊन कॉलेजला जायचं होतं. पण घरात पैशांची खूप अडचण होती. त्यातच माझ्या वडिलांनी गावातल्या एका बड्या सावकाराकडून कर्ज घेतले होते. कर्जाच्या बदल्यात त्यांनी माझा विवाह त्याच्या मुलाशी लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला होता. मानसीचे डोळे अश्रूंनी भरले होते. मी विरोध केला पण आई वडिलांनी ऐकलं नाही. आता लग्न कर, नाहीतर ते सावकार आपल्याला जगू देणार नाहीत असं म्हणून त्यांनी मला सक्ती केली. एका रात्री लग्न 2 दिवसावर आले असताना मी घर सोडण्याचा निर्णय घेतला. गावापासून दूर पळून जाण्यासाठी मी वेड्यासारखी धावत होते. तेव्हा मला रस्त्यावर मुकादम दगडूशेठ भेटला. मी त्याला माझ्या परिस्थितीबद्दल काहीच सांगितले नाही, फक्त काम पाहिजे म्हणून विनवणी केली. त्यांनी लगेच मला काही न विचारता तुझ्या कुटुंबातील सगळे लोक टोळीसोबत काम करतात असं सांगून माझ्या कागदपत्रे न तपासता म्हणजे मला त्यांच्या टोळीत सामील करून घेतले. ऊसतोड कामगार नसल्यामुळे मुकादमने मला टोळीच्या एका कुटुंबाच्या जेवणाच्या कामावर लावले. माझ्या टोळीत सामील होण्यामागे त्याचे काहीतरी वेगळे हेतू असावेत असं मला वाटत होते. मानसीची गोष्ट ऐकून अण्णासाहेबांचे मन हेलावून गेले आणि त्यानंतर मग तो धक्कादायक प्रकार पुढे समोर आला.
अण्णासाहेबांचे मन हेलावले. या गोड साखरेमागे अशी कितीतरी कडू आयुष्य दडलेली असतील याचा विचार त्यांना अस्वस्थ करत होता. अण्णासाहेबांनी लगेच निर्णय घेतला. त्यांनी मानसीला धीर देत सांगितले, तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. इथे तुला कोणताही त्रास कोणीही देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अण्णासाहेबांनी मुकादम दगडूशेठला बोलावले आणि थेट बोलणी केली. दगडूशेठ, ही पोरगी माझ्या घरी काम करणार, तिचा हिशोब माझ्याकडे असेल. तू टोळी घेऊन पुढे जा, काम करत राहा. दगडूशेठने सुरुवातीला विरोध केला. अण्णासाहेब, असं चालणार नाही, ती माझ्या कर्जाच्या हिशोबात आहे. कर्ज? कसलं कर्ज? तू कोणत्या कुटुंबासोबत तिला आणलंस ते मला माहीत आहे. तू तिला फसवून आणलेला आहेस आणि मला सगळी कहाणी माहीत आहे. अण्णासाहेबांनी कठोर आवाजात सांगितले, आता शांतपणे टोळी घेऊन निघून जायचं, नाहीतर मी पोलिसांना बोलावीन आणि तुझ्या या गैरकृत्यांची चौकशी करायला लावीन. पोलिसांचे नाव ऐकताच मुकदम घाबरला. त्याने विरोध करणे सोडून दिले आणि टोळी घेऊन दुसऱ्या फडाकडे रवाना झाला. अण्णासाहेबांनी मानसीला घरातल्या मुलीप्रमाणे वागणूक दिली. तिला घरातल्या कामात मदत करायला लावले, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तिला पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणले. गावात त्या शिक्षकाशी बोलून तिला रात्रीच्या वेळी 10वी आणि त्यानंतर पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत केली. मानसीला या नवीन वातावरणात सुरक्षित आणि मोकळे वाटू लागले. तिने जिद्दीने अभ्यास करण्यास सुरुवात केली, परंतु आता तिच्या पुढे शिक्षणाचा प्रश्न अजून निर्माणच होता. तो आता पुढे नक्कीच सॉल्व्ह होईल किंवा त्यातून काहीतरी मार्ग निघेल असं मग अण्णासाहेबांना वाटलं. तोपर्यंत ती इथेच राहून तिला काही शिकायचं आहे ती शिकेल, 10वीचा अभ्यास करायचा आहे ती करेल आणि त्यानंतर ती मग परतल्यानंतर तिला तिच्या घरच्यांना समजूत देऊन आणि सर्व परिस्थिती हाताळून अण्णासाहेब मदत करणार आहे अशी मग मानसीला त्यांनी तशा प्रकारे धीर दिला होता. अण्णासाहेब आणि त्यांच्या कुटुंबाने दिलेला आधार तिच्यासाठी मायेची ऊब ठरलेला आहे. महाराष्ट्रात दरवर्षी अनेक टोळ्या येत असतात, मग त्यामध्ये अशा मुली असतात, त्यांना शिकायचं असतं, पण त्यांची परिस्थिती खूप हालाकीची असल्यामुळे आणि परिस्थिती तशा प्रकारची असल्यामुळे त्यांना हे काम करावंच लागतं. परंतु अशा मुलींना खरोखरच प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या देशाचा विकास होईल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.